बातमी कोकणातून. कोकणात भात शेतीला सुरुवात झाली आहे. पावसामुळे शेतीच्या कामांना वेग आलेला आहे. तर आता Sindhudurg जिल्ह्यात अडुसष्ट हजार हेक्टरवर भात शेतीची लागवड केली जाते. शेतकऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे Sindhudurg चे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
Sindhudurg जिल्ह्यात सध्या दमदार पाऊस पडत आहे आणि त्यामुळे जो बळीराजा आहे तो पूर्णतः सुखावलेला दिसतोय. मी आता इथे बघितलं तर एका अ, करूळ या ठिकाणी अ, एका शेतावर आहे. इथे बघितलं तर शेतीच्या कामाला जोरदार सगळीकडे सुरुवात झालेली आहे. आता अ, शेतकऱ्यांनी लावणीला सुरुवात केली आहे आणि लावणीची कामं आहेत ती अगदी अ, पहिल्या टप्प्यात आहेत आणि या या आठ दिवसात ते अंतिम टप्प्यात येतील. ह्या जो मी या क्षेत्रात आहे करूळ येथे, अ, तर इथे संपूर्ण बघितलं तर प्रत्येक जण हे आपल्या शेतीच्या कामात मग्न आहेत. अ, काही जण अ, लावणी करतायत तर काही जण अद्यापही अ, जी शेतीतली कामं आहेत ती अ, करताना दिसत आहेत. अ, इथे महिला आहेत त्या म- मोठ्या प्रमाणात सध्या लावणीच्या कामाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आपल्या समवेत काही अ, एक शेतकरी आहेत, अ, त्यांच्याशी जाणून घेऊया. अ, काका, मला सांगा तुमचं नाव काय आणि अ, सध्या शेतीच्या कामाला अ, सुरुवात झाली आहे.
माझं नाव सहदेव महादेव पोपे. शेतीच्या कामाला द- म्हणजे पहिल्या टप्प्यात सुरू झालं आहे. अं, लावणी व्यवस्थित पार पडते आहे. बळीराजा पण अं, साथ चांगली दिली आहे. याच्या पुढे आता पुढे काय होतं ते बघूया.
शेतामध्ये लावणी करण्याचं जे अ, अ, क- कामाची लगबग आहे ती शेतकऱ्यांची सध्या मोठ्या प्रमाणात दिसते. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, करूळ, Sindhudurg.